नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या G T H Marathi या युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी अत्यंत एक दिलासादायक बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. कारण कृषी यांत्रिकीकरण म्हणजेच Mahadbt अंतर्गत खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात निवड यादी ही जाहीर करण्यात आलेली होती आणि निवड यादी जाहीर केल्यानंतर खूप लोकांनी त्या संदर्भातला पहिल्या टप्प्यातील कागदपत्रे ही अपलोड केलेली आहेत. कागदपत्र अपलोड केल्यानंतर शेतकरी बांधवांना पूर्वसंमती येते आणि या पूर्वसंमतीबाबतच शासनाने खूप मोठा असा निर्णय किंवा ते शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक निर्णय घेतलेला हा समजण्यात येईल. कारण या आधी पूर्वसंमती आल्यानंतर शेतकरी बांधवांना तीस दिवसाच्या आत, म्हणजे ज्यावेळेस पूर्वसंमती आलेली असेल त्याच्या तीस दिवसाच्या आत आपली कागदपत्रे म्हणजेच पक्क बिल किंवा वस्तू खरेदी करणं हे आवश्यक होतं. आणि जर का शेतकरी बांधवांनी तीस दिवसाच्या आत वस्तू खरेदी केली नाही आणि त्याचं पक्क बिल किंवा त्याच्या संदर्भातली कागदपत्रे अपलोड केली नाही तर त्यांचा अर्ज हा बाद करण्यात येत होता. पण याबाबतचाच शासनाने तीस दिवसाची जी अट होती ती शिथिल करून शेतकरी बांधवांना अवजारे किंवा बिल हे अपलोड करू शकतात. म्हणजेच तीस दिवसानंतरच्या कालावधीत सुद्धा शेतकरी बांधवांचा कुठलाही अर्ज हा बाद करण्यात येणार नाही. याच्या संदर्भातलंच हे कृषी आयुक्तालयाच्या मार्फत एक पत्रक जारी करण्यात आलेले, ते आपण स्क्रीनवर बघू शकता. सध्याच्या कालावधीत जर आपण बघितलं तर Mahadbt अंतर्गत जुने जेवढे अर्ज होते तेवढे बऱ्याच प्रमाणात हे निकाली काढण्यात आलेले आहे आणि त्या संदर्भात शेतकरी बांधवांना तसा मेसेजही गेलेला आहे. आणि त्या संदर्भातच सर्व शेतकरी बांधवांनी आपापली कागदपत्र ही अपलोड केलेली आहेत. म्हणजे त्याचं कोटेशन असेल, टेस्ट रिपोर्ट असेल, या सर्व गोष्टी अपलोड केलेल्या आहेत. त्या अपलोड केल्यानंतर आता पूर्वसंमती सुद्धा येण्याची सुरुवात झालेली आहे. काही शेतकरी बांधवांना बऱ्यापैकी पूर्वसंमती आलेल्या आहेत तर काहींच्या बाकी आहेत आणि ज्या शेतकरी बांधवांच्या बाकी असतील तर ते आपण पोर्टलवर चेक करून बघू शकता आपली पूर्वसंमती आलेली आहे किंवा नाही. पूर्वसंमती कशी चेक करायची ती हे आपल्या G T H Marathi या युट्यूब चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ हा देण्यात आलेलाच आहे, तो तुम्ही बघू शकता. तसंच किंवा तुमच्या मोबाईलवर सुद्धा मेसेज देण्यात येतो की आपल्याला पूर्वसंमती ही आलेली आहे. आणि काही वेळेस कागदपत्र अपलोड मध्ये जर काही त्रुटी असेल तर त्रुटीच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला तसा मेसेज आलेला असेल किंवा मेसेज जर आला नसेल तर पोर्टलवर लॉग इन करून तुम्ही बघू शकता. त्यात त्रुटीची पूर्तता केल्यानंतर आपल्याला काही दिवसात पूर्वसंमती ही मिळू शकते आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपल्याला तीस दिवसाच्या आत कागदपत्र ही अपलोड करावी लागत होती आणि त्यानंतर ती वस्तू सुद्धा खरेदी करावी लागत होती. पण त्याबाबत शासनाने खूप मोठा किंवा शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक असा निर्णय आपल्याला म्हणता येईल. कारण सध्या जर बघितलं तर काही अवजारांची बाजारात असलेली टंचाई आणि काही अवजारं जवळच्या मार्केटमध्ये उपलब्ध नसल्यामुळे तीस दिवसाच्या आत ती वस्तू शेतकरी बांधवांना खरेदी करणं आणि त्याचं संदर्भातलं कागदपत्र अपलोड करणं शेतकरी बांधवांसाठी खूप त्रासदायक ठरत होतं. याच बाबत कृषी संचालनाने एक मोठा निर्णय घेऊन म्हणजे तीस दिवसानंतर सुद्धा शेतकरी बांधव आपलं बिलही अपलोड करू शकतात आणि वस्तूही खरेदी करू शकतात. त्यात त्यांचा कुठलाही अर्ज हा बाद करण्यात येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय कृषी आयुक्तालयामार्फत घेण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांसाठी अशी ही महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती निश्चितच तुम्हाला उपयोगी पडेल आणि इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.